सुनबाई, मी आलो आहे हा.
अरे वा, आज तुम्ही पण मला छान असं मॅचिंग केलंय निळ्या कलरमध्ये. घ्या पाणी.
हम भी किसी से कम नहीं.
म्हणजे काय, माझे सासरे बुवा आहेत तर कम कसे असणार, ते तर एकच नंबर असणार.
हा, आज माझ्यासाठी काय स्पेशल आहे?
आज मी स्पेशल स्पेशल बनवलाय ना मेनू तुमच्यासाठी, थांबा आलेच घेऊन.
हा, अरे वा, आज बरंच काही.
आज बरंच काही नाही, बरंच म्हणण्यापेक्षा स्पेशल म्हणायला पाहिजे तुम्ही. आज सगळे पदार्थ तुमच्या आवडीचे बनवलेत मी. कॉर्न कटलेट आहे, ढोकळा आहे आणि स्पेशली आठवणीने मी रवा केक देखील बनवलाय आणि तुम्हाला आवडणारी आंबट गोड अशी चटणी. तर आम्ही हा नाश्ता एन्जॉय करतो छान छान. तुम्ही पण आपल्या फॅमिलीबरोबर असा नाश्ता एन्जॉय केलाच असेल कधी ना कधीतरी. तर आज आम्ही तुम्हाला आमच्या दोघांकडनं नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देणार आहोत. तर आमच्या दोघांकडनं तुम्हाला देखील नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
माझ्याकडनं पण नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी नवरात्री.
हॅपी नवरात्री.